भीम भगवान की, बोलो भीम भगवान की.
सर्वांनी मोठ्या आवाजामध्ये बुद्धं शरणं गच्छामीचा घोष करत चालायचा आहे. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि.
लोकनेते विजय वाकोडे, लोकनेते विजय वाकोडे, लोकनेते विजय.
ततियंपि धम्मं गच्छामि, ततियंपि संघं शरणं गच्छामि. पाणाति
चला मागे सरका सर्वांनी, अग्निडाग देत आहेत.
संदीप, संदीप, सगळे खाली, सगळे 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 मी पण खाली आलो. रफी, सुनील, इकडे बाजूला, सगळे मी पण खाली जाणार आहे. मला तुम्ही दाखवा आमचं कोण आहे तुम्ही. आपण घरच्याला बसू का? हा हा हा. या सगळे जण सारखा खाली या. खाली चला चला. उतरा भाऊ, उतरा उतरा, खाली उतरा दादा, इकडे इकडे खाली या. खाली या.
शांतता राखा. भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणाति
सरका ना आम्हाला. शूटिंग पेपरचे आहेत आम्ही. तुम्ही कशाला मध्ये आले तिकडे?
होणारा शेवटचं भाषण चाललेलं आहे. बाबासाहेब आंबेडकर चळवळीतल्या सर्वांना आव्हान केलं होतं. विजयदादा वाकोडे यांनी, प्याऱ्या जगायचं तर वाघासारखं जगायचं आणि मरायचं तर वाघासारखं मरायचं. हा वाघाचा सारखा आमचा लोकनेता आमच्यामधून आज शेवटचा निरोप घेऊन चाललेला आहे.
मुंगी आहे भला.
त्यांच्या अंत्ययात्रेमध्ये आपण सर्व हजारो लाखोच्या संख्येनं आपण उपस्थित झालेलो आहोत. अगदी शांततेमध्ये या ठिकाणावर आपण आंबेडकरी चळवळीतील ढाणा वाघ विजयदादा वाकोडे यांना अंतिम निरोप द्यायचा आहे. सर्वांनी एकदा घोषणा द्यायच्या आहेत. सर्वांनी
अनिच्छावत संखारा उपादवय धम्मे उपजित्वा निरुजन्ति ते सं उपसमो सुखो. अनिच्छावत संखारा उपादवय निरुजन्ति ते सं उपसमो सुखो. अनिच्छावत संखारा उपादवय धम्मिनो उपजित्वा निरुजन्ति ते सं उपसमो.